नमस्कार मित्रांनो, मी Kishor Borate. तिसरा डोळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. अखेरीस होणार म्हणता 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 महापालिका निवडणुकांचे बिगुल वाजलेले आणि साधारण जानेवारीच्या आसपास ह्या निवडणुका होतील असा एक अंदाज आहे. आता सत्ताधारी जे पक्ष आहेत, भाजप असेल, शिंदेची शिवसेना असेल किंवा अजितदादांची राष्ट्रवादी असेल, हे सगळे निवडणुकीच्या तयारीला लागलेले आहेत. इकडे जी पुरोगामी आघाडी किंवा इंडिया आघाडी ज्याला म्हटलं जातं, याची अजून काही दिशा स्पष्ट नाही आहे की पुरोगामी आघाडी किंवा इंडिया आघाडीमध्ये एकत्र लढणारे की काँग्रेस वेगळे लढणारे की ठाकरे बंधू वेगळे लढणारे, या संदर्भामध्ये अजून काही स्पष्टता मिळालेली नाही. परंतु जसं आता निवडणुकांचं बिगुल वाजलंय किंवा निवडणुका जशा जवळ यायला लागलेत तसतसं आता ठाकरे बंधूंच्या गाठीभेटी वाढायला लागलेली आहेत. गेल्या 2 महिन्यामध्ये 7 वेळा ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत. म्हणजे थोडक्यात म्हटलं तर त्यांचं प्री-वेडिंग चालू आहे. 2 दिवसापूर्वीच निवडणूक आयोगाला या सर्व विरोधी पक्षांनी एकत्र येऊन भेट दिली आणि निवडणूक आयोगाच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. हे सगळ्या एकंदर घडामोडींचा आढावा आपण आजच्या या व्हिडिओमध्ये घेत आहे आणि आजचा विषय आहे तो म्हणजे ठाकरे बंधूंचे प्री-वेडिंग. नमस्कार मित्रांनो, मी Kishor Borate. मित्रांनो, ज्या राजकीय महत्त्वाकांक्षेने ठाकरे बंधूंना वेगळे केले आणि ज्या राजकीय महत्त्वाकांक्षेने त्यांना परत एकत्र आणले, ही ठाकरे बंधूंची ही युती ही फक्त राजकीय गरजेपोटी झालेली आहे. तसे नसते तर माननीय बाळासाहेबांनी या चिमण्यांनो परत फिरारे हे ज्या वेळेला अशी साद घातली तेव्हाच हे सगळे चिमणे चिमण्या हे घरट्यात आल्या असत्या. असो, देर आहे दुरुस्त आहे. आगामी महापालिका निवडणुकीसाठी दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्याचे चित्र महाराष्ट्रात तरी पाहायला मिळत आहे. अद्याप तशी अधिकृत घोषणा झालेली नाहीये, पण प्री-वेडिंग चालू आहे, त्यामुळं अंदाज बांधायला काही हरकत नाहीये. आता विषय असा येतो याच्यामध्ये की निवडणुका जाहीर झाल्या, सत्ताधारी पक्ष निवडणुकीच्या तयारीला लागलेत आणि विरोधकांना आत्ता जाग आली की निवडणूक आयोगाच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह उपस्थित करायचे. आता ज्या वेळेला परीक्षा जाहीर झाले त्याच्या आता कोणत्याही क्षणी परीक्षा होऊ शकते, परीक्षेच्या तोंडावर अभ्यास करायचं सोडून आता निवडणूक आयोगाच्या मागं लागण्यामध्ये काय काय त्यातनं त्यांना आउटपुट मिळणार आहे माहीत नाही. बरं, हे पहिल्यांदा घडलंय का?
याच्यापूर्वी हे सगळे प्रयत्न करून झालेले आहेत. मग आता जास्तीत जास्त जो वेळ आहे राहिलेला हा लोकांच्यापर्यंत पोहोचण्यासाठी वापरायचा की उगीचच नको त्या गोष्टी करून आपला वेळ घालवायचा आणि मग पुरेशी तयारी नाही झाली निवडणुकीची की परत त्याचं खापर मग कुठं सत्ताधारी पक्षावर फोड, कुठं विरोधक त्या निवडणूक आयोगावर फोड, कुठं मीडियावर फोड, हे असले उचापती करायच्या, हे आता विरोधकांनी ठरवायचं. म्हणजे महाराष्ट्रात आता चालू झालंय. म्हणजे मला त्या दिवशी दोन्ही ठाकरे बंधू विरोधकांच्या सह ज्या वेळेला मंत्रालयामध्ये जाताना दिसले, जेव्हा मी पाहिलं बातम्यामध्ये, तेव्हा मला असंच वाटलं की हे प्री-वेडिंग चालू झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आणखी मीडियामध्ये विषय चालू झाला आहे की राजसाहेब ठाकरे कोणीकडे जाणार, भाजप बरोबर जाणार, शिंदेच्या बरोबर जाणार, एकटे लढणार की भावाला साथ देणार. आता सद्य परिस्थितीमध्ये तरी असं दिसतंय की दोन्ही भाऊ एकत्र निवडणुका लढवतील पुढचं पुढं, कारण एकत्र येण्यासंदर्भामध्ये जरी उद्धव ठाकरे गटाकडून बोललं जात असलं तरी राजसाहेबांच्या म्हणजे मनसे पक्षातून असं कोणी अधिकृत बोलत नाहीये. त्यांचे नेते सांगतात साहेब घेतील तो निर्णय आमचा अंतिम असेल, साहेब म्हणतात योग्य वेळ आल्यानंतर बोलू. त्यामुळं अजूनही थोडासा सस्पेन्स आहे की बाबा एकत्र येतील किंवा नाही त्याच्यामध्ये. परंतु गेल्या काही महिन्यामध्ये जी चर्चा चालली होती ती आता बऱ्यापैकी थांबलेली आहे. मीडियामध्ये जे चाललं होतं एकत्र येणार का, एकत्र येणार का, तर ते आता बऱ्यापैकी पिक्चर क्लिअर झालेलं आहे. फक्त अधिकृत घोषणा व्हायची बाकी आहे. कारण आता बघा, गेल्या वर्षी जे दीपोत्सव झाला त्याला राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री हजर होते. गेल्या वर्षी दीपोत्सव झाला त्यालाही बऱ्याच राजकीय नेत्यांनी भेटी दिल्या, त्याच्यामध्ये जास्त करून भाजपा सेनेचेच नेते होते. गेल्या वर्षी जर समजा कुणी म्हटलं असतं की पुढच्या दीपोत्सवाचं उद्घाटन हे उबाठा सेनेचे प्रमुख उद्धवसाहेब ठाकरे करतील, तर त्याला शिवसैनिकांनी आणि महाराष्ट्र सैनिकांनी शिवाजी पार्कवर त्याचा सत्कार केला असता. म्हणजे गेल्या वर्षी कुणाला स्वप्नातही वाटलं नसेल की पुढच्या वर्षीच्या दीपोत्सवाचं उद्घाटन हे उद्धव ठाकरेंच्या हस्ते होईल. हे आत्ता जो दीपोत्सव होतोय मनसेचा, त्याचं उद्घाटक म्हणून उद्धव ठाकरे आहेत हे जवळजवळ जाहीर झालेले आहे. पण हे जर गेल्या वर्षी एखादा बोलला असतं ना तर त्याला महाराष्ट्र सैनिकांनी आणि शिवसैनिकांनी त्याचे दोन्ही दीप सुजवून टाकले असते शिवाजी पार्कवर. पण गेल्या वर्षी का त्याच्या गेल्या वर्षी मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री हजर होते. आणि आताचे जो दीपोत्सव होतोय त्याचे उद्घाटक हे उद्धव ठाकरे आहेत. आता याकडे महाराष्ट्र कसा पाहतोय हेच मला कळेना झालंय. म्हणजे महाराष्ट्राला हा माझा प्रश्न आहे की सगळ्या बदलत्या राजकीय घडामोडींच्याकडे महाराष्ट्र कसा पाहतोय, काय सांगावे. या वेळेला सुद्धा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सुद्धा एखाद्या दिवसाच्या फरकाने येतील सुद्धा, काय सांगता येत नाही. कारण राज ठाकरे यांच्याकडे करिश्माच तो आहे की त्या माणसाकडे नक्की अशी काय मॅग्नेटिक पॉवर आहे माहीत नाही, पण तो प्रत्येकाला हवा असतो. तर भाजपलाही हवा आहे, शिंदेनाही हवा आहे, उद्धव ठाकरेंनाही हवा आहे.
तर काय त्यांच्याकडे मॅग्नेटिक पॉवर आहे माहीत नाहीये. पण एक आहे की जर इथे विषय भाजपाचा असेल तर भाजपाला राज ठाकरे हवेत, फक्त त्यांचा मनसे पक्ष नकोय. निवडणुकीत त्यांचे समर्थन पाहिजे असतं त्यांना. राज यांनी पक्षस्थापनेपासून कोणाशी राजकीय युती केलेली नाहीये. भाजपाबरोबर जायची त्यांची पहिल्यापासून मानसिकता होती. पण एवढं भाजप नेत्यांशी चांगले जिव्हाळ्याचे संबंध असून सुद्धा हे मैत्रीच्या संबंधांचे जे पर्यवसन आहे, हे मैत्रीचे संबंध आहे, हे राजकीय युतीमध्ये परावर्तित नाही होऊ शकले. म्हणजे मनसे आणि भाजपाच्याही कार्यकर्त्यांना वाटत होतं पहिल्यापासून की या दोन्ही पक्षांनी एकत्र यायला पाहिजे, परंतु का गाडी पुढे सरकली नाही हे एक कोडच आहे. म्हणजे म्हणजे अगदी भाजपा नेत्यांना विरोधी विचारसरणीचे अजित पवार जवळचे वाटले की जे आजही अल्पसंख्याकांचं लांगुल चालन करतायत, परंतु त्यांना हिंदुत्ववादी विचार असणारे राज ठाकरे का भावले नसतील या प्रश्नाचं उत्तर आज तागायत महाराष्ट्राला मिळालं नाही. पण आता विरोधकांचं नेहमीच वराती मागून घोडं असतं ना, तसं झालेलं आहे की आता निवडणुकीच्या तयारीला लागायचं, लोकांच्यापर्यंत पोहोचायचं, समोर एवढं मोठं आव्हान आहे सत्ताधारी पक्षाचं, असं असताना आता हा परत ते EVM, परत ते निवडणुका, ते या सगळ्या गोष्टी, निवडणुकीचे काय ते नावं नोंदणी, हे ते त्यातले त्रुटी वगैरे या सगळ्या गोष्टीसाठी मध्ये भरपूर वेळ होता, पण कुठेही त्यावेळेला राजकीय पिक्चर क्लिअर नव्हतं. मग विरोधक करत तरी काय होते एवढे दिवस? तुम्ही निवडणुकीच्या तोंडावर जर ह्या सगळ्या गोष्टी, म्हणजे असं झालं की परीक्षा तोंडावर आलेली असताना दप्तर शोधायला लागले. आता ही वेळ नाहीये निवडणूक आयोगाबरोबर ही करायची. निवडणूक आयोग आता निवडणुकीच्या तयारीला लागला. दीपावलीनंतर कधी निवडणुकांच्या तारखा जाहीर होऊ शकतात. आणि मग आता हा रडीचा डाव कशासाठी खेळायचा की जर तुमची तयारी नसेल तर निवडणुका पुढे ढकला, हे करा ते करा. राज्य सरकारला तेच हवंय. याच्या अगोदर तुम्ही म्हणत होता निवडणुका घेत नाहीयेत, या सरकारला निवडणुका नको आहेत, या सरकारला हुकुमशाही आणायची. आणि आता सरकार निवडणुका घेण्याच्या मनस्थितीत निवडणूक आयोग तयारी करतोय, तुम्ही आता निवडणूक आयोगाच्या त्रुटी दाखवताय आणि परत तुम्ही निवडणूक आयोग तुम्हाला असं वाटतं की प्रामाणिक नाहीये, तो सत्ताधाऱ्यांच्या हाताखालचं बाहुलं झालंय. ह्या गोष्टी अगोदरपासून व्हायला पाहिजे होत्या. मध्ये ज्या वेळेला वेळ होता ना, विधानसभेच्या निवडणुका झाल्यानंतर तो आतापर्यंतचा वेळ होता, तोपर्यंत तुम्ही निवडणूक आयोगाशी तुम्ही भांडू शकला असता. निवडणूक आयोगानं तुमची नसती दखल घेतली, तुम्ही कोर्टात जाऊ शकला असता. परंतु आता निवडणुकीच्या तोंडावर या सगळ्या गोष्टी करताय तुम्ही, हे योग्य नाहीये. मग एका बाजूने म्हणायचं सरकारला ह्या निवडणुका घ्यायच्या नाहीत, दुसऱ्या बाजूने सरकारने निवडणुका घेतल्या तर म्हणायचं पुढं टाकला. म्हणजे तुम्ही लढण्याच्या आधी शस्त्र खाली ठेवलेत, लढण्याची तुमच्यामध्ये मानसिकताच नाही राहिलेली, तेवढा आत्मविश्वासच नाहीये, असंच त्याचा अर्थ होतो ना. बरं, ह्या सगळ्या गोष्टी काय आउटपुट निघणार आहे का? याच्यापूर्वी 2019ला हा प्रयत्न करून झाला होता, त्यावेळेला सुद्धा मनसे प्रमुख राजसाहेब ठाकरेंनी सगळ्यांना एकत्र केलं होतं, सगळेजण ते एकत्र आले, निवडणुकींच्यावर बहिष्कार टाकायचं म्हटले, हे करले, तिथं सगळेजण बसले, फक्त शरीरानं बसले. आणि तिथं राजसाहेबांनी आवाहन केलं की निवडणुकीवर बहिष्कार टाका, एकही पक्ष पुढे आला नाही बहिष्कार टाकायला, एकही पक्ष. स्वतः शरद पवार साहेबांनी तिथं माघार घेतली. मग त्या पत्रकार परिषदेला अजितदादाही होते, राष्ट्रवादीचे बाकीचे नेते होते. पण त्यावेळेला उद्धव ठाकरे सुद्धा त्या राज यांच्या आव्हानाला उद्धव ठाकरेंनी सुद्धा त्यावेळेला साथ दिली नाही, कारण त्यावेळेला ते भाजपवर होते, तेव्हा निवडणूक आयोग चांगला होता. आज निवडणूक आयोगाचे दोष दिसतात तुम्हाला, पण त्यावेळेला का नाही दिसले? ज्या वेळेला राज ठाकरे बोलले होते की 2019ला की बाबा निवडणुकीवर बहिष्कार टाका, त्यावेळेला का नाही पुढे आलो तुम्ही? त्यावेळेला निवडणूक आयोग चांगला होता, कारण तुम्ही एकत्र लढत होता. आज राष्ट्रवादी त्यावेळेला अजितदादांना उपस्थित राहिले म्हणजे निवडणूक आयोगाचे दोष दिसत होते. आज तुम्ही सत्तेत गेला की तुम्हाला निवडणूक आयोगाचे दोष दिसत नाहीयेत. तुमची नक्की बाजू कोणती खरी आहे? बरं, आता ज्या वेळेला आता ह्या क्षणाला सुद्धा जर राज यांनी आवाहन केलं की बाबा निवडणुकावर बहिष्कार टाका, किती पक्ष सहकार्य करतील? जयंत पाटलांची तयारी ह्या गोष्टीला, काँग्रेसची तयारी या गोष्टीला, उद्धव ठाकरे तयार होतील? त्यांना तर घाई झाली महापालिकेत जायची, कुठला पक्ष तयार होणार आहे? पण हे ज्या गोष्टी पूर्वी करून झाले त्यातनं काही झिरो आउटपुट असताना परत तोच राग आळवायची कारण काय आहे? आता वेळ आहे, ते आता दीपावलीचं आहे, 8-15 दिवस जातील, आता वेळ आहे, जनतेपर्यंत जास्तीत जास्त पोहोचायला पाहिजे. बरं, एकट्या मुंबई महापालिकेची निवडणूक आहे का? त्याच्याबरोबर बाकीच्या महापालिकांची निवडणूक आहेत, मोठा एरिया कव्हर करायचा आहे. त्या अशा वेळेला तुम्ही निवडणुकीच्या तयारीला लागायचं सोडून ते निवडणूक आयोगाच्या मागे लागले, त्यातनं काही होणार नाही साध्य. पण लोकांनाही त्याच्यात आता रस राहिलेला नाही, मीडियालाही रस राहिलेला नाहीये त्या गोष्टीमध्ये. ते सगळ्यांना माहिती आहे विरोधक रडीचा डाव खेळतायत. कुठल्या तरी ह्या गोष्टीतून बाजूला येऊन तुम्ही पॉझिटिव्ह भूमिका घेतली पाहिजे. आणि जर तुम्हाला खात्री आहे तर मग विधानसभेपासून आतापर्यंत एवढे दिवस काय केलं तुम्ही? का वेळ वाया घालवला? हाही प्रश्न आहे ना. अगदी निवडणुकीच्या तोंडावर तुम्हाला सगळ्या गोष्टींचे जाग आले, असं नाही होणार ना. आता तुम्ही निवडणुका जाहीर झालेत, आता तुम्हाला लढावंच लागणार आहे आणि कोणतंही कारण न देता लढावं लागणार आहे. पण ही जर मानसिकता असेल, अशा मानसिकतेमध्ये जर तुम्ही वावरत असाल की बाबा आमच्या पराभवाचं खापर कुठंतरी, आमच्या पराभवाला जबाबदार निवडणूक आयोग आहे किंवा सत्ताधारी पक्ष आहे किंवा ह्याच्यामध्ये काहीतरी घोटाळा होतोय, हे होतोय, ते होतोय असेल, पण मी असं म्हणत नाही की बाबा विरोधकांच्या आरोपामध्ये तथ्य नाहीये, पण खूप उशीर झालाय हो, ही वेळ नाही आता. आता तुम्हाला जनतेपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे, तुमचे मुद्दे सांगणं गरजेचं आहे. जे काय मुद्दे आहेत ना ते तुम्ही आता जनतेपर्यंत घेऊन गेलं पाहिजे आणि जनतेचा तिथं पाठिंबा मिळाला पाहिजे तुम्हाला. आता ते जनतेच्या गळी कसं उतरवायचं हा विषय विरोधकांचा आहे, पण विरोधकांच्या मध्येच एकी नाही हो. अजून जागा वाटपाचा प्रश्न आहे, कोण कुणावर लढणार, कोण कुणाच्या विरोधात लढणार, काही स्पष्ट नाही. आणि मग परत म्हणायचं निवडणूक आयोग असा आहे, सत्ताधारी पक्ष तसा आहे, मीडिया अशी आहे, असं कापड पडून काय होणार नाहीये. आता विरोधकांच्या हातात एकच आहे की बाबा तुम्ही पडदेशी तुमची व्यूहरचना आखा आणि त्याच्यानुसार कामाला लागा. अजून काँग्रेसचं माहिती नाहीये की ते दोन्ही ठाकरे बंधू जर एकत्र आले तर काँग्रेस त्यांच्यावर लढणार आहे का? शरद पवार गटाची भूमिका स्पष्ट नाहीये की ते बाबा पुरोगामी आघाडीवर लढणार आहेत, वेगळे लढणार का अजितदादांच्या बरोबर जाणार आहेत?
हाही विषय इथं महत्वाचा आहे. राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र लढले तर त्याच्याबरोबर काँग्रेस आणि शरद पवार गट येणार आहे का, हाही विषय माहिती नाही. मग कुठलीच अजून पूर्वतयारी नसताना अचानक आत्ताशी तुम्ही कुठं दप्तर उचकटले, अभ्यास होणार कधी, तुमची तयारी होणार कधी, तुम्ही परीक्षेला सामोरं जाणार कसं? आणि मग तुमचं सगळं एवढं सगळं करून साधा समजा तुम्ही परीक्षेला गेला तरी त्याचा रिझल्ट काय येणार आहे की परत पराभव आणि परत ते निवडणूक आयोगावर खापर, परत सत्ताधारी आणि मीडियावर खापर, असंच होणार आहे. या सगळ्या गोष्टींना फार वेळ झालेला आहे, हे विरोधकांनी लक्षात घ्यायला पाहिजे. आता हे वेळ निघून गेलेली आहे निवडणूक आयोगाशी भांडायची, कारण ह्या 1-2 महिन्यामध्ये काही हातात लागणार नाहीये. बरं, 2 दिवस उलटून गेले. राजसाहेब म्हणले होते की 2 दिवसामध्ये काय निवडणूक आयोग भूमिका घेतोय ते बघून आम्ही आमची पुढची भूमिका ठरवून. आता ज्या झाले 2 दिवस निघून गेले, उद्यापासून ती पोळी. आता हा आठवडा असाच जाणार आहे. म्हणजे निवडणूक आयोगाला भेटून काहीच साध्य होणार नाही. ह्यापेक्षा विरोधकांनी आता प्राप्त परिस्थितीमध्ये लढण्याची तयारी दाखवावी, एवढे त्या व्हिडिओच्या माध्यमातून मत मला मांडावं असं वाटतं. मित्रांनो, आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल निश्चितपणे लाईक करा आणि तिसरा डोळा ह्या चॅनलला आपण ऑल पर्यायावर टिकमार्क करून सबस्क्राईब करा. धन्यवाद.